नाशिकचे अतिप्राचीन ग्रामदैवत श्री कालिका देवी मंदिरात दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून शारदीय नवरात्रोत्सवाला प्रारंभ होते या उत्सवासाठी नाशिक शहरासह संपूर्ण जिल्हा उत्तर महाराष्ट्र तसेच ठाणे नगर आणि पुणे जिल्ह्यातून हजारो भाविक दरवर्षी देवी दर्शनासाठी येथे येत असतात त्याच पार्श्वभूमीवर भाविकांची वाढती गर्दी लक्षात घेता श्री कालिका देवी मंदिर ट्रस्टचे स सर्व विश्वस्त व मंदिर प्रशासन सज्ज झाले असून भाविकांना सुखकर दर्शनाचा अनुभव मिळावा यासाठी विविध सुविधा उपलब्ध करण्यात आल्या मंदिर परिसरात संपूर्ण वॉटरप्रूफ पांडे उभारण्यात आले असून दोन्ही प्रवेशद्वारांवर स्वतंत्र येण्या जाण्याचा परिसरात साठ आले मंदिर, मंदिर प्रशासनाने स्वतःची स्वतंत्र सुरक्षा व्यवस्था उभी केली असून महिला आणि पुरुष बाउंसरचीही नियुक्ती करण्यात आली आहे या नवरात्रोत्सवात भाविकांसाठी पुढील सुविधा उपलब्ध असणार आहे ज्यामध्ये देवी दर्शनासाठी येणाऱ्या सर्व भाविकांचा दोन कोटी रुपयांचा सामूहिक विमा काढण्यात येणार आहे श्री कालिका देवीची राजू दागिण्यांचा एक कोटी रुपयाचा विमा काढण्यात येणार आहे कर्मचारी वृंद व सेवेकरांसाठी विमा कवचाची व्यवस्था करण्यात आली आहे तर नवरात्रोत्सव काळात मंदिर हे चोवीस तास खुले राहणार रा असून दररोज पहाटे साडेतीन वाजता काकड आरती व रात्री बारा वाजता महाआरती होणार आहे श्री कालिका यात्रोत्सव दिनांक बावीस सप्टेंबर ते सहा ऑक्टोबर दोन अर्थात कोजागिरी पौर्णिमापर्यंत चालणार आहे साफसफाई व स्वच्छतेसाठी शंभर महिला स्वयंसेवकांनी बचत गटांच्या माध्यमातून व शंभर पुरुष स्वयंसेवकांची नियुक्ती करण्यात आली आहे भाविकांसाठी स्वतंत्र महिला व पुरुष दर्शन रांगाची व्यवस्था आहे तसेच आपत्कालीन वैद्यकीय कक्ष रुग्णवाहिका रक्तदान शिबिराचे देखील यावेळी आयोजित करण्यात आले आहे मंदिर परिसरात सहाय्यता व मदत केंद्र सिव्हिल डिफेन्सचे स्वयंसेवक होमगार्ड पोलीस बंदोबस्त तास अग्निशामक पथक व कर्मचारी तास जनरेटर सुविधा राहणार आहे भाविकांच्या सोयीसाठी देणगी दर्शन अर्थात तात्काळ दर्शनची विशेष सेवा देखील उपलब्ध करून देण्यात आली आहे या संपूर्ण नवरात्रोत्सवाच्या आयोजनात भाविकांना कोणतीही अडचण निर्माण होऊ नये यासाठी मंदिर प्रशासन पूर्णपणे कटिबद्ध असून सर्व यंत्रणा सज्ज झाली आहे येत्या बावीस तारखेपासून नवरात्र उत्सवाला सुरुवात होत आहे नाशिक शहरामधील ग्रामदेवता कालिका मातेचा उत्सवही फार मोठं आकर्षण असतं लोकांचं प्रत्येकाला वाटतं की आपण कालिका मातेचं दर्शन घ्यावं त्यामुळे या ठिकाणी भाविकांची खूप गर्दी होत असते त्याच्यामध्ये आज ट्रस्टच्या माध्यमातून या ठिकाणी हा उत्सव जो आहे वर्षीचा हा चांगल्या प्रकारे कसा पार पाडला जाईल याबाबत बैठक झाली याच्यामध्ये माझं मा जे पोलीस खात्यामार्फत श्री संदीप कर्णिक सर आणि झोनोन मॅडम एबल सर यांच्या मार्गदर्शनाखालीच हा संपूर्ण बंदोबस्त केला जाईल यामध्ये जे ग्रामदेवता आहे त्या पहाटेच्या दर्शनासाठी जास्त करून महिलांची गर्दी होत असते त्यासाठी प्रत्येक एर्यातून मी सिडको म्हणा आंबड इंदिरानगर जुनं नाशिक असेल गंगापूर असेल या भागातून पायी येणाऱ्या महिलांची संख्या खूप जास्त असते पहाटे तर त्यासाठी पोलीस प्रशासनाकडून मंदिर परिसरामध्ये प्लेन कूल क्लोथमधील महिला पोलीस आणि जेंट्स पोलीस यांची नेमणूक होईल तसेच ज्या परिसरातून महिला पायी रस्त्याने येत आहेत त्यांच्या सुरक्षेसाठी ज्या पेट्रोलिंग व्हेकल आहेत आपल्या प्रत्येक पोलीस स्टेशनच्या त्या त्या रोडवरती त्यांना मू करता येईल आणि तसं आम्ही करू तसेच या ठिकाणी जे मंदिराचा जो परिसर आहे तो परिसरामध्ये जे वाहनं येतात आतमध्ये आणि भाविकांना त्याचा त्रास होतो त्यासाठी आम्ही बॅरिकेटिंग लावून त्याचं सुसज्ज असं वाहतुकीचं नियोजन करू त्याचप्रमाणे आता नाशिक शहरामध्ये आयुक्तालयामार्फत देखील खूप साऱ्या ठिकाणी सी सी टी व्ही बसवलेले आहेत त्यातला हाफ्ता पर देखील परिसर सी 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 टी व्ही अंडर आहे आणि मंदिराच्या परिसरामध्ये देखील साठ कॅमेरे तसं बसवले आहेत त्याच्यामुळे चोरीचं चो प्रमाण म्हणा किंवा लहान मुलांचं हरवण्याचं प्रमाण निश्चित कमी होईल आणि पुढे आपल्या मंदिराच्या समोरच पुलीस कंट्रोल रूम असते ज्यामधून आपण नागरिकांना सतत सूचना करत असतो की आपले दागिने सांभाळा मुले सांभाळा आणि जर त्यांना काही अडचणी असतील तर आपण त्याच ठिकाणी त्यांच्या अडचणी सोडत असतो येत्या बावीस तारखेपासून नवरात्र उत्सवाला सुरू सुरुवात होत आहे नवरात्र उत्सव शांततेने आणि चांगल्या पद्धतीने पार पाडण्याकरता मंदिर प्रशासन पोलीस प्रशासन महापालिका प्रशासन यांनी सर्व तयारी करण्याचं आज बैठक झाली त्या बैठकीमध्ये सर्व निर्णय घेण्यात आला की ह्या परिसर सामूहिकपणे व्यवस्थितपणे कसा पार पाडला जाईल याच्यासाठी सर्वजण कटिबद्ध आहोत नवरात्र उत्सवात शांततेने पार पाडण्याकरता परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त असेल होमगार्ड असतील पोलीस असतील सिक्युरिटी गार्ड असतील खाजगी सुरक्षा रक्षक असतील यांची नेमणूक करण्यात आलेली आहे आणि परिसर स्वच्छ ठेवण्याकरता काही बचत गटाच्या महिलांच्या मार्फत असेल महानगरपालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांच्या मार्फत असेल अत्यंत चांगली स्व स्वच्छता इथं ठेवली जाणार आहे घंटागाडीच्या माध्यमातून चांगल्या मोठ्या प्रमाणात कचरा इथं संकलन केलं जाणार आहे त्याचप्रमाणे नवरात्र उत्सव शांततेने पार पाडावा म्हणून या परिसरामध्ये आणि सी सी टी व्ही कॅमेऱ्यांची सुद्धा इथं आम्ही सोय केलेली आहे कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून लाऊडस्पीकर असेल कुठल्याही माहिती असेल या माध्यमातून आम्ही सर्व जनतेला सतर्क राहण्याच्या सूचना सतत देणार आहोत नवरात्र उत्सव हा सर्व भाविकांनी शांततेत पाळ करण्याकरता कृपया आपण नवरात्र उत्सवाच्या आतमध्ये मंदिराच्या गाभाऱ्यात येताना कृपया आपले चप्पल असतील डागडागिनी असतील कृपया हे जवळजवळ आपण सांभाळ करावा लहान मुलांना सांभाळावा अबाल वृद्धांना सांभाळावं अशी आमची एक प्रशासनाच्या वतीने आपल्याला विनंती आहे सर्वजण नवरात्र उत्सव पार पाडण्याकरता मदत करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो जय हिंद जय कालिका माता वृद्ध संकलन रिबाग एव्हन्यूज नाशिक